नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. खारं पाणी प्यायल्याने अनेकांची किडनी फेल. साठपेक्षा अधिक गावात क्षारयुक्त पाणी प्यायल्याने किडनी आजाराची लागण. शेकडो गावकरी किडनी आजारामुळे त्रस्त. गावकऱ्यांचा पिण्याच्या गोड पाण्यासाठी संघर्ष, तर अनेकांना गोड पाण्यासाठी मोजावे लागतात पैसे. खारं पाणी प्याल तर होईल किडनी फेल हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. मात्र अकोल्यात असाच काहीसा प्रकार पाहायला मिळाला. अकोल्यातल्या बाळापूर मतदारसंघांतर्गत साठपेक्षा अधिक गावात खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनीचे आजार झाले. इतकंच नव्हे तर अनेकांच्या किडनी फेल झाल्या. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल शेकडो जणांना खारं पाणी प्यायल्याने किडनीच्या संबंधित आजार झाले. बाळापूर तालुक्यातल्या सावरपाटी गावात विहीर आणि बोरमधलं क्षारयुक्त पाणी इथले गावकरी पित आहेत. यामुळे किडनी स्टोन, किडनी संबंधीचे आजार गावकऱ्यांना जडत आहेत, तर अनेकांना किडनी फेल झाल्यासारख्या आजारांचा सामना करावा लागला. सावरपाटी गावात तीन ते चार जणांना क्षारयुक्त पाण्यामुळे किडनीचे आजार झाले, तर एकाला आपली किडनी गमवावी लागली. प्रशांत काळे या व्यक्तीची किडनी पूर्णतः फेल झाली. त्यांना उपचारासाठी बारा लाखांवर खर्च लागला. यासाठी त्यांनी शेती विकली खरी, मात्र तरीही फायदा झाला नाही. बाईट. बाळापूर तालुक्यातल्या जवळपास साठपेक्षा अधिक गावात हीच परिस्थिती. पारस ते निंबा फाट्यापर्यंत असलेले सर्व गावे हे खारपण पट्ट्यात वळतात. दुसरीकडे घरोघरी नळ असले तरी पाण्याच्या टाकीत चढणारं पाणी हे गावातील विहिरी व बोरवेलमधीलच आहे. इथलं पूर्णतः क्षारयुक्त पाणी असल्यानं अनेकांना विविध आजाराला सामोरं जावं लागत आहे. याच्या बचावासाठी गावकरी पंधरा ते वीस किलोमीटर अंतराहून गोड पाणी दुचाकीवरून पिण्यासाठी आणत आहेत, तर काहींना गोड पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत.
डॉक्टर म्हणतात की पाण्यामुळे झाली आहे. दवाखाने करून थकलो, आखरी पैसा नाही दवाखान्यात पैसा लागला. या पाण्यामुळे हे प्रॉब्लेम आला सर.
इथलं पाणी आहे नेमकं कसं?
लय क्षार आहेत पाण्यात भरपूर, म्हणजे खराब पाणी आहे एकदम. म्हणजे जमिनीवर टाकलं तर जमीन फुली येते.
आता पाण्याचं जर तुम्हाला गोड पाणी आणतं आणायचं असेल कुठून आणता काय कसं
पाणी आणायचं असं तर उरळून दुरून आणावं लागते, तीन चार किलोमीटरहून कॅन आणावं लागते. पंचवीस पंचवीस तीस रुपये कॅन घेतात ते पाणी प्यायसाठी.
त्यासाठी पैसे.
जर म्हटलं म्हणजे दिवसभर येतल्या घराला कसं पाणी पुरून ते.
गावात किती पेशंट आहेत तरी किडनीचे?
किडनीचे पेशंट निघतील दहा बारा पेशंट सहज आहेत, कमी जास्त घरातून निघले दहा बारा निघतातच.
अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.